काय करायचं, सोडून द्या आता सगळं. आता साठ वर्ष होत आली, ते पिढी पिढी आता मरून गेली, आता दुसरी पिढी आला करतो म्हणतोय जातोय, आला करतोय म्हणतोय जातोय. त्याला काय तर आपल्या सगळ्याचा विचार पाहिजे नको? हा, आता आम्ही एक हजार पाचशे घेतले का ते नंबर आपल्याला जाणार आहे का? हा, आयुष्यभर आम्ही त्यांच्यावर जगल्यात काय? आम्ही राबल्याशिवाय आम्हाला पोट भरत नाही, आम्ही कामाला गेल्याशिवाय आपल्याला पोट भरत नाही.
वॉर्ड क्रमांक सहा मधील अधिकृत शिवसेना उमेदवार इस्माईल कुरणे उर्फ मौलाभाई कुरणे यांना जातकार समाजाचा जाहीर व एकमुखी पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. जातकार समाजाच्या झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत समाजाच्या प्रमुख मान्यवरांनी आमचं आणि आमच्या समाजाचं एकही मत कुणालाही नाही, फक्त आणि फक्त मौलाभाई कुरणे यांनाच अशी ठाम भूमिका मांडली. या बैठकीस जातकार समाजाचे अध्यक्ष सैफन अमीन जातकार तसेच हुसेन शेख, अमीन सैफन जातकार, वसंत शंकर यांच्यासह समाजातील अनेक प्रमुख ज्येष्ठ कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना समाजाच्या मान्यवरांनी स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केली. आम्ही गेली अनेक वर्ष जातकार वस्तीत वास्तव्यास आहोत, मात्र आजतागायत आमच्या सातबारा घराच्या कायदेशीर नोंदींचा प्रश्न कुणीच सोडवला नाही. प्रत्येक निवडणुकीत लोक येतात, आश्वासन देतात, पण निवडणूक झाली की पाठ फिरवतात. काही जण तर आम्हाला आमच्या वस्तीमधून हटवण्याची भाषा करतात, त्यामुळे आम्ही कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाही असा ठाम इशारा त्यांनी दिला आहे. तसेच हजार दोन हजार रुपयांसाठी आम्ही आमचं मतदान विकणार नाही, आमचा निर्णय पक्का आहे. या निवडणुकीत जातकार समाजाचं संपूर्ण मतदान मौलाभाई कुरणे यांनाच असं ठामपणे समाजाच्या वतीनं जाहीर करण्यात आलं आहे. यावेळी उमेदवार इस्माईल उर्फ मौला कुरणे यांनीही आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितले की मी फक्त रस्ते, गटार, लाईट या कामांसाठी निवडणुकीत उभा नाही. ही कामं करणं ही माझी जबाबदारी आहे आणि मी ते नक्कीच पूर्ण करणार. पण माझा मुख्य उद्देश आहे सगळ्यांच्या हातांना काम, घराजवळ रोजगार. पुढे बोलताना त्यांनी ठाम शब्दात सांगितले की शासनाच्या विविध योजना माझ्या प्रभागातील प्रत्येक गरजू नागरिकांपर्यंत पोहोचवणार. पुणे इथं निघणारं टेंडर आणि ठेके मिरजेतच निघावेत यासाठी मी प्रयत्न करणार आणि हे ठेके माझ्या प्रभागातील नागरिकांनाच मिळावेत यासाठी लढा देणार. प्रभागातील सामान्य नागरिक आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे हाच माझा खरा अजेंडा आहे. या जाहीर पाठिंब्यामुळे वार्ड क्रमांक सहा मधील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता असून मौलाभाई कुरणे यांची उमेदवारी अधिक मजबूत होताना दिसत आहे.
आपल्या वार्डात एकापेक्षा एक नगरसेवक थांबलेले, उमेदवार थांबलेले आहेत. त्याच्याकडे पैसा आहे, कोणाकडे हे आहे, पण तुमची वैयक्तिक कामं, गरजा काय आहेत ते त्यांना काहीच माहित नाहीत. तिथल्या झोपड्यातल्या गरजा मी लहानपणापासून बघतोय. माझं घर इथं समोरच आहे वाड्यात, मला माहित आहे. ते आम्ही संगत जे- जे- जे हे गेलं, हुसेनभाई संगत आम्ही आमचं आयुष्य गेलं इथं. आम्हाला माहित आहे तिथले इथल्या लोकांच्या मूलभूत गरजा काय आहेत ते. साधं साधं काम, रेशन कार्ड असू दे, तुमच्या प्रॉपर्टीचा काय उताराचा भानगड असू दे, इतर कागदपत्र असू दे, तुम्हाला प्रत्येक माणूस त्रास देतो येऊन. तुम्हाला ते करण्याकरता आम्ही स्वतः तुम्हाला तुमच्या संगत राहणार आहे, म्हणजे तुमच्या सोबत मी राहतोय. मी पूर्वीपासून करतोय, आज का मी नवीन करणार. आता चालू मध्येच आमच्या अं, सलमानच्या मुलीचं काय काय सलमान सलमान या सलमानच्या मुलीचंच आता दवाखान्याचं काम आहे. हे काम कोण म्हणजे लय अवघड बी नाही, लय भारी बी नाही, पण माहीत ज्याला आहे त्याला तोच करणार ना. मग हे अर्धवट लोक तुम्हाला दाखवणार नाहीत रस्ता. ह्याच्या मुलीचा दहा लाख रुपये खर्च आहे, दहा लाख, आणि प्राथमिक खर्च म्हणून एक लाख रुपये सुमित कदमनी मा- सु- सुधीर कदम ना, सुधीर कदमनी मागितल्यात. त्या मुलीचा जरा प्रॉब्लेम आहे, त्या दहा लाख रुपये खर्च आपण पदरचे करू शकतो का, आपल्या मुलाबाळात करू शकतो का दवाखान्यात? किती जरी गरज असली तर आपण करू शकत नाही. तर त्याकरता आपण त्या एका स्कीममध्ये बसून त्याला त्याच्या ते मंजूर करून दिलं, म्हणजे मंजुरीला ठेवलंय ते, पण प्राथमिक खर्च आपण सुधीर कदमाने झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण ती प्रक्रिया करायची आहे. म्हणजे समोर मी तुम्हाला क- दाखवायचा उद्देश की ह्याचं आपण काम केलेलं आहे, आपण करू शकतो असली कामं. अर्धवट लोक, अर्धवट ज्ञान असलेली न शिकलेली माणसं काहीही करू शकत नाहीत. काल परवा दिवशी एक मिटिंग झाली, तो माणूस काहीही करणार नाही. सातवी आठवी नापास मुलं आहे ती, आणि आम्ही ग्रॅज्युएशन केलेली पोरं, मी स्वतः ग्रॅज्युएशन केलेलं आहे. आमच्या एवढं त्यांची बुद्धी चालणार नाही, त्यांचं एक लिमिटेशन असणार त्यांच्या बुद्धीत, आणि आमचं तुम्हाला त्याच्यापेक्षा पलीकडे असणार. आम्ही तुम्हाला कसली अडचण असू दे, अर्ध्या रात्री मला आवाज येऊन बघा, मी मी त्या- सदैव तुमच्या अ, अर्ध्या रात्री तुमच्या दारात आहे. दुसऱ्या मिनिटाला फोन लावलं की. सगळ्यात महत्वाचं आता असं आहे की धंदे पाणी काय करतोय आपण, नुसतं घेऊन चार चार जण जमवून असं पानं मारत बसले की तो धंदा नव्हे, तो धंदा राहिला नाही. आपल्याला धंदे करायला पाहिजे. इथं स्त्रिया हसू नको, इथं स्त्रिया सुद्धा धंदा करू शकतात. रेल्वे स्टेशन मध्ये एकापेक्षा एक ठेके आहेत, चौदा ठेके आहेत, चौदा ठेके. नुसतं माणूस किंवा पुरुष करू शकतो असं नाही, तुम्ही स्त्रिया करू शकता. स्त्रियात जेवढे ब- काय म्हणते ते बळ असतंय तेवढे पुरुषात नसतंय, तेवढं धाडस नसतंय त्यांचं करायचं. तुम्ही स्वतः राबून करू शकताय. भले वडापाव सेंटर असू दे, चहाचा गा आतला गाडा असू दे, चहाचा सेंटर स्टॉल असू दे, नाश्ता सेंटर असू दे, विहार आहे म्हणून आहे, जेवणाचा आहे. म्हणजे जेवण म्हणजे काय, बटाटे भाजी आणि चपाती आहे, दोन ते तीन चपाती देतात त्यांनी. म्हणजे असली जेवणाचे वेगवेगळे आहेत. आणि दुसरे ठेके आहेत ते तुमच्या बा- ह्याच्या बाहेरचे आहेत. म्हणजे तुम्ही स्वीपरचा ठेका घेऊ शकता, म्हणजे झाडलोट जे करायचं रेल्वे स्टेशन त्याचा ठेका तुम्ही घेऊ शकताय. रेल्वे धुवायचा ठेका तुम्ही घेऊ शकत नाही, म्हणजे तुमच्या त्या आवाक्याच्या बाहेरचा आहे, ती जुळणी तुम्हाला होणार नाही. आत रेल्वेच्या आत गाद्या आणि उशीचे कपडे बदलणे ते सुद्धा ठेका आहे. असले अनेक ठेके आहेत, ते तुमच्यापर्यंत आलेत काय? काय इथल्या नगरसेवकांनी तुम्हाला सांगितलंय, पंचवीस वर्ष झालं तुम्ही त्याला निवडून देताय का नाही? त्यांना कधी सांगितलं तुम्ही काय काम करताय, कधी विचारलंय का? तुमचा नवरा काय काम करतो कधी विचारलं? ते विचारणार नाही. तुम्ही नवरात्रीला जावा, तुम्हाला दांडियाला पैसे देणार, गणेश उत्सवाला जावा तुम्हाला ते पैसे देणार, आम दावतला जावा पैसे देणार, मोरम गाडीला जावा पैसे देणार. पण तुम्ही सांगितलं आम्हाला एक लाखा रुपयाचा ठे एक लाख रुपयाचा ठेका घ्यायचा, जर पाणी ठेका घ्यायचा आणि मला तिथं पैसे द्या, तर तुम्हाला ते देणार नाही. त्याकरता त्यात काय रस्ते करायचे मी करू शकतो तुमच्याकरता. बचत गट, प्रत्येकाचा बचत गट माहित आहे बायकासनी, आमच्यापेक्षा जास्त माहित आहे. त्यातले पैसे आपण कर्ज काढून उचलून तिथले ठेके आपण घेऊ शकतो. स्वतः एक स्त्री दहा स्त्रियांनी एका जागी येऊन एक ठेका घेऊ शकताय चौदा ठेक्यापैकी.
तुम्ही वडेपाव करू शकता का नाही घरात बसून? पोहे करू शकता का नाही? आता इथं शंकर सायकलच्या तिथे एक पोहेचं स्टॉल चालू आहे माहिती का? ती एक बाईच करत्या, ती तुम्ही का करू शकत नाही? तुम्हाला कोणी सांगितलं नाही, ज्यांना माहिती त्यांचे ते- त्यांचे पूर्वज करत होते, त्यांच्या अगोदरचे लोक करत होते, म्हणताना त्यांनी करायला लागला. तुम्हाला कोणी सांगितलं नाहीये तुम्ही धंदा काय करायला पाहिजे किंवा व्यापार काय करायला पाहिजे. आम्ही त्यात तुम्हाला मदत करू. मी लाईट, पाणी, चहा हे तुमचं मर्क्युरिओ रस्ता हे मी तुम्हाला सांगणार नाही. ते करतोय, ते माझं कामच आहे, कर्तव्य आहे, ते करून देणार मी.
पाणी
ते करणारच आहे मी, त्यात काय वादच नाही.
पाणी ग्लास लोटा लेका.
पण हे मू- महापालिकेचे कामं सोडून हे मी पहिलाच नगर उमेदवार असेल की तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजांची जाणीव करून देतोय. तुमचा धंदा काय पाहिजे, तुमचे उपजीविकेचे साधन काय पाहिजे हे मी तुम्हाला सांगून देतोय. हे असल्याच गोष्टी तुम्हाला करायचे, त्याकरता तुम्ही मला निवडून द्याल मी अशी अपेक्षा करतो. आता लाडकी बहीणचे अं, आमचा जो पक्ष आहे शिंदे सेना, त्यांनी तुमच्यासाठी पंधराशे रुपये ला- लाडकी बहीण म्हणून मंजूर केलेत. पण त्यांच्यातर्फे मी शीट आहे लाडका भाऊ म्हणून त्यांचा तुमचा. पण तुम्ही मला त्या पंधराशेचा उपकार परतफेड कशी करायची, तर तुम्हाला हे चान्स दिलेला आहे. चौदा तारखेला तुम्हाला तीन तीन हजार रुपये दोन महिन्याचे येणार आहेत संक्रांतीच्या मुहूर्तावर. खुश आहे का नाही अजून पण? म्हणजे टाळ्या सुद्धा वाजवायला तयार नाही की. तुम्हाला तीन तीन हजार रुपये मिळणार आहेत लाडक्या बहीण योजनेचे. आणि एक इतर ह्यात आणि आम्ही आम्ही समजा निवडून आलो तर आम्ही पाच पाचशे परत वाढवायसाठी मागणी करू, मागणी अर्ज देऊ तुमच्यासाठी.
की आता पन्नास साठ वर्ष झाले कमीत कमी आम्ही झोपडपट्टीत आहे. पन्नास साठ वर्षापासून प्रत्येक नगरसेवक, आमदार, मंत्री तुमच्या नावावर जागा करून देतो म्हणून आम्हाला टोलवून टोलवून आपल्याला जायला लागलंय. तर कोणी काय आपल्या झोपडपट्टीत आली नाही नाही आता ना, तरी बी आज मौला कुरणे आपल्या वार्डमध्ये उभारलंय, ते त्याला निवडून आणलंय, तरी उद्या त्याला विचारून सगळे आपल्याला कामापुरते विचारायला येत आहे, बाबा असं असं आहे काय तुझ्या हिशोबानं तुझ्या पद्धतीने तू कसं करतोस आम्हाला करून दे. आम्ही लई वरच इथं राहिलेलं आहे. प्रत्येक येतोय झोपडपट्टीत, हे माझी जागा येते दादागिरी करा, हे प्रत्येक जागा आहे माझी आहे करायला येतोय. अजूनपर्यंत आमच्या नावावर खरेदी झाली नाही ना आजपर्यंत. म्हणजे काय तर तुम्ही सूचना काढून कोण बी येऊ दे आपल्या गल्लीत, मौलाबी बी आला तर करून देऊ दे, दुसरा बी आला करून देऊ दे, सगळ्याची मागणी आपण करायचीच आहे ना. केल्याशिवाय आपलं हक्काचं काम आहे, आपण करायला पाहिजे. आपलं हक्काचं काम नसलं तर आपण काय करायचं, सोडून द्यायचं. सगळ्या आता साठ वर्ष होत आली, ते पिढी ना पिढी आता मरून गेली, आता दुसरी पिढी उठा लागली आमच्या समोर. आला करतो म्हणतोय जातोय, आला करतोय म्हणतोय जातोय. त्याला काय तर आपल्या सगळ्याचा विचार पाहिजे का नको? हा, आता आम्ही एक हजार पाचशे घेतले काय जलंबर आपल्याला जाणार आहे का? हा, आयुष्यभर आम्ही त्यांच्यावर जगल्यात काय? आम्ही राबल्याशिवाय आम्हाला पोट भरत नाही, आम्ही कामाला गेल्याशिवाय आपल्याला पोट भरत नाही. हे सगळे आपण धोरण आपण विचार विचार करून काय तर आपण सल्ला मामला घेऊन कुणा हे माणसाला निवडून आणली, मौला कुरणेला आणली निवडून तर बरंच होत इस्माईलला, आणि सगळं आम्ही पाठिंबा देऊन त्याला निवडून आणूया की.
एक वेळा आणा तुमच्या घरचे काय असेल ते विल्हेवाट व्यवस्थित करायची का जबाबदारी मी घेतो, करू शकतोय मी ते.
हा.
मला त्यात काय चुका आहेत.
हा. बरोबर आहे.
एक पंद्रह बीस वर्षापूर्वी जा- खाजा बस्ती वा- बैठने के पहले मेरे दिमाग में आता हो और हमारे बहुत जने सगळे बैठक में आते, मारुति आता उसमें मधुकर आते और भी दिगर लोग आते हैं, तो ये खा ये सब कार्ड को उधर बैठाने का चला था. अभी तुम्हें नहीं ध्यान देंगे तो अमर टाकी के सामने क्या परिस्थिती है तुम्हाला मालूम आहे. तुम्ही हुशारीची वा- हुशारीने वागला तर तुम्हाला मिळणार आहे.
होय होय.
हजार रुपयाकडे बघितला तुम्ही पण गावाबाहेर जायची पाटील.
मालूम आहे, मालूम आहे. गावबार नाही.
पंचवीस वर्षात त्यांनी तुम्हाला इथं- इथं तुमचं बस्तान पासाठी काय केलं नाही.
मालूम आहे म्हणा. इस्माईल भाई मौला कुरणेला निवडून द्या आणि ते सगळं आपल्याला चांगलं आपला येवश्री शेजारी निवडून आलं तर आम्हाला कोणची गोष्टीने हक्काने विचारायला येतोय ना आपल्याला, कोणची बी गोष्टी नाही. म्हणजे त्याला काय सगळं आपण सपोर्ट दिलं तरच माणूस काय नाही म्हणा. मौलाबाईला एक मतदान दिलं तरी बी चालतंय आपल्याला, काय नाही. तुम्ही कोणाला बी देऊन टाका, ते काय वाद नाही त्यांचं. हा, ते त्याला दिलं याला दिलं ते बिचारा सांगणार नाही. हे आहे बा आमची अपेक्षा आहे, एवढं बोलायचे.
धनुष्यबाण मौला कुरणे. मौलाबाईला निवडून आणा. तुमचं कुठले बी काम असून दे, त्यांनी करणार अर्धा रात्री.
समाजाचं समर्थन आहे का त्यांना?
आमच्या समाजातर्फे हाय.
पूर्ण पाठिंबा आहे.
पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे.